रान आहे. ह्या ज्वारीच्या वावरामध्ये आता सोयाबीन निघालेलं बुसकट टाकणार आहेत, कारण या बुसकटाचं कंपोस्ट खत बनण्यासाठी खूप मदत होते. यानंतर आपण काय करणार आहे, त्या शेताला नांगरणार आहे. त्याच्या अगोदर हे थोडं थोडं कुजलेलं बुसकट, सोयाबीनचं बुसकट आहे हे. गेल्या सीझनमध्ये सोयाबीन निघालेली, त्या सोयाबीनचं बुसकट निघालेलं आहे, ते आपण या शेतामध्ये टाकणार आहेत. कारण यासाठी कंपोस्ट खत जमिनीला लागणारे जमिनीला लागणारे अन्न हे तयार करण्यासाठी, भुसभुशीत करण्यासाठी हे बुसकट मदत करते. पेटवून दिल्यानंतर आपल्याला काही मिळत नाही, कारण पेटवून दिल्यानंतर फक्त धूर होतो आणि आपल्या शेतातून लांब हवेनं जाऊन माती जशी हवेनं उडून जाते एकदम बारीक राळ, त्या पद्धतीनं सगळी राख ही सगळीकडं उडून जाते वाऱ्यानं आणि काही खाली शिल्लक राहत नाही. त्यामुळं कोणीही आपलं बुसकट, तुरीचं असो, ज्वारीचं असो, बाजरीचं असो अथवा कशाचं बुसकट असो, असं पेटवून देऊ नका किंवा टाकून देऊ नका. त्याला थोडंसं सडू द्या आणि आपल्या शेतात टाका, जेणेकरून ते उत्पादनासाठी वाढ करेल आणि शेताची जे खतासाठी लागणारे आपण जे एक्स्ट्रा पैसे घालतो ते पैसे न घालवता आपण आपल्या शेतात ह्याच नुसत्या खतावर आपण ज्वारी, बाजरी अथवा मका जे काय पीक घेचाल त्यासाठी एकदम अवेलेबल, एकदम ओरिजिनल खत हा शेणखतासारखा मिळून जातो. त्यासाठी कोणीही आपल्या शेतातील बुसकट कोणीही पेटवून देऊ नका. पेटवून दिल्याने काय होतं तर हवेमध्ये प्रदूषण होतं. श्वासोच्छ्वास घेण्यासाठी अथवा कुठं तर जाऊन आपल्याला श्वासोच्छ्वास चांगल्या झाड झुडपामध्ये जाऊन जसा श्वासोच्छ्वास मिळतो तसा श्वासोच्छ्वास न मिळता धुराटीचा श्वासोच्छ्वास मिळतो. आजूबाजूचं वातावरण दूषित केलं जातं धुरानं आणि तीच राख उडून जाते आणि आपल्या घरात जाऊन अथवा अन्ना पाण्यात जाऊन पाणी दूषित होतं, अन्न दूषित होतं. त्यासाठी कोणीही आपल्या शेतातील बुसकट अथवा केर कचरा कुठेही टाकू नका. एक खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये साठवा आणि त्याला थोडंसं पाणी सोडा, जेणेकरून सडल्यानंतर ते आपल्या शेताला चांगल्या प्रकारचं कंपोस्ट, जैविक अशा प्रकारचा खत तयार करून देतं आणि ते बिगर पैसे पैसे न खर्चता आपण त्याचा खत म्हणून वापर करू शकतो. पहा, आम्ही हे हा या शेतामध्ये टाकत आहे आणि याला नंतर नांगरून घेणार आहे आणि नांगरून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तळण्यासाठी ठेवणार आहे, जेणेकरून सोयाबीन पेरायला यावं या हिशोबानं आता याला नांगरणी करून तळण्यासाठी आम्ही ठेवणार आहेत.
Thank you. आपणही आपल्या शेतातील बुसकट किंवा सडेल पदार्थ, टाकाऊ पदार्थ टाकून देऊ नका, पेटवून देऊ नका. एका ठिकाणी एकट्ठा करा, खड्डा मारा आणि त्यामध्ये त्या खड्ड्यात टाकून पाणी सोडून सडवून त्याला काही दिवसानंतर आपल्या शेतात तिसकटा टाका, जेणेकरून चांगला खत मिळेल आणि चांगलं उत्पन्नही वाढेल. Thank you. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. माझं चॅनलचं नाव आहे तुळजापूरचा भूमिपुत्र. मी आहे शंकर प्रल्हाद चंदनशिवे. मी आहे शंकर प्रल्हाद चंदनशिवे. बघा, शेतीही करतो आणि वेगवेगळ्या प्रकारची माहितीही देऊ शकतो आणि देत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपल्या काय कमेंट्स असतील ते कमेंट्स पण करा.